नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्दिपाद व त्रिपाद नक्षत्र याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्दिपाद व त्रिपाद नक्षत्र हे अशुभ म्हणजे अनिष्ट मानले गेले आहेत. व्दिपाद नक्षत्र कोणते आहेत याबद्दलची आता माहिती पाहूया. व्दिपाद नक्षत्र म्हणजे व्दिपाद नक्षत्र ही मृगशीर्ष, चित्रा व धनिष्ठा ही जी तीन नक्षत्र आहेत यांना व्दिपाद नक्षत्र मानले गेले आहे. व त्यानंतर त्रिपाद नक्षत्र म्हणजे जी नक्षत्र म्हणजे ज्या नक्षत्रांची नावं कृतिका, पुनर्वसू, उत्तर फाल्गुना, विशाखा, उत्तरषाढा व पूर्व भाद्रपदा हे जे सहा नक्षत्र आहेत यांना त्रिपाद नक्षत्र मानले गेले आहे. जर एखाद्या व्यक्तीचा जर मृत्यू जर या नक्षत्रावरती म्हणजे व्दिपाद किंवा त्रिपाद नक्षत्रावरती जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असल्यास तर व्दिपाद किंवा त्रिपाद शांतीही करावी लागते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की व्दिपाद व त्रिपाद नक्षत्र कोणती आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.